चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. असहाय्य, तेजहीन आणि दुर्बल झालेल्या मानवजातीमध्ये नवचेतना निर्माण करणारे संपूर्ण विश्वाचे स्वामी श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होते. 14व्या शतकात प्रगट झालेले दुसरे सत्पुरुष नृसिंह सरस्वती आणि 18व्या शतकात प्रगट झालेले दत्ताचे तिसरे अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनाविषयी सामान्यतः दोन प्रचलित कथा समोर येतात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज चैत्र शुद्ध द्वितीयेला प्रकट झाले होते. प्रकट दिन कथा 1. स्वामी समर्थांचे अत्यंत प्रिय, ज्यांना स्वामी आपले पुत्र मानत होते, असे स्वामीसुत म्हणजेच हरिभाऊ यांच्या म्हणण्यानुसार हस्तिनापूर येथील छेलीखेड गावात स्वामी प्रथम बालरूपात प्रकट झाले होते. या गावात विजयसिंग नावाचा लहान मुलगा गणपतीच्या मूर्तीसोबत गोट्या खेळत असे. तेथे अचानक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी बालमूर्ती प्रकटली आणि विजयसिंग सोबत गोट्या खेळू लागली. शेकडो वर्षापूर्वी आंध्र प्रदेशातील कर्दळी वनात एका लाकूड तोड्याला लाकडे तोडत असताना श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाल्याचे दिसून आले होते. 1856मध्ये चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे प्रवेश केला व तेथे जवळपास 21 वर्ष वास्तव्य केले. स्वामींनी तेथे अनेक लोकांचा उद्धार केला, मार्गदर्शन केले. स्वामी समर्थांचे अवतार कार्य अतिशय महान होते. संपूर्ण मानव जातीच्या कल्याणासाठी त्यांनी तारक मंत्र दिला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींनी दिलेले आश्वासन होय. 10 एप्रिल ह्या दिवशी आहे आपल्या स्वामींचा प्रकट दिन. जे नवीन भक्त आहे, जे नवीन सेवेकरी आहेत, त्यांना ह्या दिवशी नेमके काय करायचे हे माहीत नसते. आज आपण स्वामींना प्रसन्न करणारी एक नित्य व सोपी सेवा सांगणार आहोत. ह्या सेवेने स्वामी तुमच्यावर लवकर प्रसन्न होतील, तसेच आपल्याला ह्या सेवेने खूप लाभ देखील मिळेल. ह्या दिवशी आपण सकाळी लवकर उठा. सकाळी स्नान करून आपण स्वामींचे दर्शन घ्या. घरातच स्वामींच्या फोटोसमोर एक दिवा लावावा, तसेच स्वामींच्या फोटोसमोर अगरबत्ती लावावी.
तसेच काही फुले आपण अर्पण करावीत. त्यानंतर जितक्या माळी शक्य असेल तितक्या माळी श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायचा आहे. कमीत कमी एक माळ, तसेच जास्तीत जास्त तुम्हाला जमतील तेवढ्या 11, 21, 51 माळ जप करायचा आहे. स्वामींचे नामजप म्हणजे दिवसभर आपण काम करत आपण स्वामींचे नामजप करावा. आपण संध्याकाळी दिवा लावण्याच्या वेळी जितका शक्य असेल तितक्या माळी स्वामींच्या नामाचा जप करा. तुमच्याकडून ह्या दिवशी जास्त काही जमले नाही तरी चालेल, परंतु तुम्ही या स्वामी समर्थ नामाचा जप मात्र जास्तीत जास्त वेळा करावा. आपण स्वामींचे आवडते पदार्थ कोणते असा देखील प्रश्न पडत असेल आणि ह्या दिवशी आपण म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनी स्वामींना नैवेद्य कोणता दाखवावा, तो कसा बनवायचा. प्रत्येक देवाचा एक विशिष्ट पदार्थ आवडत असतो. तसेच काही स्वामींचे देखील आवडते पदार्थ आहेत, जसे बेसनाचे लाडू, पुरणपोळी हे दोन पदार्थ स्वामींना अत्यंत प्रिय पदार्थ आहेत. तिखट पदार्थांमध्ये कांदा भजी स्वामींना नैवेद्य दाखवायचा असेल तर आपण पुरणपोळी, खीर, आमटी भात, पापड, कांदा भजी असा पूर्ण नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवायचा आहे. तसेच स्वामी ताटात काय दिलंय हे पाहत नाहीत, तर ते आपल्या भक्तांचा प्रेमभाव बघतात. तुम्ही किती प्रेमाने तो जेवणाचा नैवेद्य देता हे महत्त्वाचे असते. मग तुम्ही दही भात किंवा दूध भात, अगदी कोणतेही शाकाहारी जेवण तुम्ही स्वतःसाठी बनवाल तेच तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवले तरी चालेल. शेवटी तुमची भावना महत्त्वाची आहे, म्हणून तुम्हाला जमेल तसा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. शक्य झाल्यास आपण बेसनाचे लाडू व कांदा भजी नैवेद्य म्हणून दाखवावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.